नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे विस्मरणात गेलेल्या रताळ्याच्या भातोड्या. करायला अतिशय सोप्या, पौष्टिक, वर्षभर टिकणाऱ्या भातोड्या उपवास असो किंवा नसो तुम्ही कोणत्याही वेळेला खाऊ शकता. या भातोड्या करताना यात तेल, तिखट, मीठ कशाचाही वापर करायचा नाही आणि खाताना निखाऱ्यावर, गॅसवर किंवा ओ टी जीमध्ये भाजून खायच्या नसेल तर याची खीर देखील करून खाऊ शकता. आणि यासाठी लाल किंवा पांढरी कोणतीही रताळी तुम्ही घेऊ शकता. आत्ता इथे मी पांढरी रताळीच घेणार आहे. तर सर्वात आधी रताळी बाजारातून आणली की पाण्याने स्वच्छ धुवायची आणि ही धुतलेली रताळी शिजवून घ्यायची. रताळे शिजवण्यासाठी पातेलं किंवा कुकर कशाचाही वापर करू शकता. सगळे रताळे कुकरमध्ये घ्यायचे आणि याला पाणी ओतायचं. ज्या पद्धतीने आपण बटाटे उकडून घेतो त्याच पद्धतीने रताळे देखील उकडून घ्यायचे. आता इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे रताळे कच्चीही ठेवायची नाहीत आणि खूप जास्त पाण्यात गाळ होतील एवढीही शिजवायची नाहीत, तर चांगली मऊ शिजतील एवढ्याच याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर गॅसवरून खाली उतरायचा. कुकरचं प्रेशर गेलं की झाकण उघडायचं. आतली रताळी अगदी व्यवस्थित मऊ शिजलेली आहे. आता ही रताळी बाहेर काढायची आणि पूर्णपणे थंड झाली की याची साल काढून किसणीवर किसून घ्यायची. रताळीची साल अगदी पातळ आणि मऊ असते. ही रताळीची साल न काढता देखील तुम्ही रताळी किसून घेऊ शकता, परंतु रताळी स्वच्छ करताना चुकून यावर रेतीचा काही कण शिल्लक राहिलेला असतो आणि तो तसाच नंतर पोटात जाण्याची शक्यता असते की ज्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. यासाठी शक्य तेवढं याची साल काढून घ्यायची. सगळी रताळी किसून झाली की हाताने ही चांगली एकजीव करायची आणि एकजीव करत असताना यात तेल, तिखट, मीठ, पाणी कशाचाही वापर करायचा नाही. चांगलं एकजीव झालं की आता यापासून भातोड्या तयार करायच्या. आता भातोडी तयार करण्यासाठी जाड सुती कापड पाण्यात बुडवून घट्ट पिळून पोळपाटावर ठेवायचं. यावर पाण्याचा हलकासा हात मारायचा. तयार करून ठेवलेल्या रताळ्याच्या गोळ्यातून एक गोळा कापडावर ठेवायचा आणि याची भातोडी तयार करायची. आता भातोडी थापत असताना पाण्यात हाताची बोटं अलगद बुडवायची आणि भातोडी एकसारखी थापायची. ही भातोडी खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ अशी थापायची नाही आणि गरज वाटली तरच पाण्याचा वापर करायचा. जर का चुकून जरी पाणी जास्त झालं तर या भातोडीचे तुकडे पडतात आणि ही कापडापासून व्यवस्थित बाजूला होत नाही. आता ही तयार झालेली भातोडी प्लास्टिकच्या पेपरवर उन्हात वाळत घालायची. आता याच पद्धतीने सगळ्या भातोड्या करून घ्यायच्या. रताळे चांगले मऊ शिजले आणि चांगली चुरून घेतली की भातोड्या अगदी व्यवस्थित तयार होतात, त्याला कुठेही चिरा जात नाहीत.
सगळ्या भातोड्या करून तयार झालेल्या आहेत. दिवसभर उन्हात वाळल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला या उचलून घरात घ्यायच्या आणि त्यानंतर पुढचे चार ते पाच दिवस कडकडीत उन्हात या चांगल्या वाळवून घ्यायच्या. पाच दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर या भातोड्या घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवायच्या. वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतात. उपवास असो किंवा नसो या भातोड्या तुम्ही भाजून किंवा याची खीर करून खाऊ शकता. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.